आहे ना मी सुंदर? अनेक महापुरुषांच्या पुतळ्यांनी सजवलंय मला. सर्व सोयी सुविधाही आहेत माझ्याकडे. पण गेली अनेक दिवस झाले घुसफटत आहे माझा जीव. होय, मी खामगाव बोलतोय. अहो, तुमचंच खामगाव. जीव गुदमरतोय माझा. कुणी देईल का लक्ष माझ्याकडे? अहो, सांगायला तर माझ्याकडे नगरपालिका आहे, आमदार साहेब आहेत, मोठमोठे राजकीय नेते आहेत, पण माझं दुर्दैव, माझ्याकडे कुणाचंच लक्ष नाहीये. मोठ्या अभिमानाने तुम्ही सांगता ना मी खामगावकर म्हणून, मग माझ्या असल्या अवस्थेला कोण दूर करणार? ही आर्तहाक आता आपल्या खामगाव नगरीची. हिचं विदारक रूप पाहून वाईट वाटत आहे ना? पहा माझ्या कुशीत राहणाऱ्यांची भावना.
खाने खाने के टाइम पे भी बास आती, गिराकी को भी बास आती, गिराकी कम होती हमारी.
लेडीज इकडून येऊ नाही शकत, सगळं घाणेरडा वास येते, सगळे लोक तंग झाले की बस सांगू सांगू थकलो, पण कोणी काही केअर घेत नाही. सगळ्या लोकांची हीच शिकायत आहे एकदम. यांना बिमार व्हायची शक्यता आहे. कोणतीच लेडीज इकडून येऊ नाही शकत, आली की घाबरून तिकडून चालले जाते. डेंग्यू, मलेरिया हे व्हायची शक्यता आहे लहान लेकराला, तरी यांना बा केअर घेतली पाहिजे. लेडीजला जास्त तकलीफ आहे, सगळे तोंडात बांधू बांधू येतात.
हे इथं कचरा उचलत नाही, आम्हाला वास येतो, खूप वास येतो आणि मच्छर होत आहे, माशा होत आहे, बिमार पडू राहिलो आम्ही वेळोवेळी. आम्हाला खूप त्रास आहे कचऱ्याचा. कचरा नेहमी साफसफाई रेग्युलर नाही होत.
आता तरी माझ्या नगरपालिकेचं मन हेलावेल का? माझ्या आमदार साहेबांना दया येईल का माझी? माझ्या नावाचं मोठेपण सांगणाऱ्या मोठमोठ्या राजकीय नेत्यांना वाटेल का की माझं खामगाव स्वच्छ आणि सुंदर खामगाव करावं आणि माझ्या कुशीत राहणाऱ्यांना माझा सार्थ अभिमान वाटावा? बस एवढीच अपेक्षा. खामगाव नगरीला लागलेली घाणीची कीड पाहायला भेटूया पुढील भागात. अस्वच्छतेच्या विळख्यात घुसफटत असलेलं खामगाव भाग 2. पाहत रहा महाराष्ट्र नीती, शोध सत्याचा.